ही माली मावशी, ही भारती काकू आणि ह्यो.
काय करतो त्याचा?
तर नमस्कार भावांनो, शुभप्रभात. परत एकदा Pradnesh Vlogsमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर भावांनो, आता आपण हिला आवळ काढता. ही बघा, माझ्या मागे बघू शकतास, ती आपली बापर्डे कॅन्टीन हा, त्याच्या समोरच आपली शेती हा. तर आज आपण इकडे टोव केलेले आहो, कारण आज रविवार हा, कारण आज आमका पोरा भेटणार होती, म्हणून म्हटलं लांबचा आता सगळं आपण लावून घेऊया पहिला, मग काय उरात कोंडम्यातच. ही बघा, ही जी सगळी शेती दिसता ना, ती सगळी आपल्या लोकांचीच हा. आणि ह्यो बघा, ह्यो आपलो दळो हा. आज आपल्या का ह्या लावूचा. तर बघूया एडीत होता काय. एडीत झाला तर मग दुपारनंतर कोंडम्यात जाऊचा आपल्या का. अजून कोण तशी लोक अजून हय इली नाही आहेत. आता दोन टेम्पो येतील, त्याच्यातनं बहुतेक ती लोक येतीलच. तर मित्रांनो, या बघा, आता आमका नानान फोन करून सांगितलं की दळ्यातला मोठा मोठा रान दिसता, तो सगळा उकला म्हणून. मग आम्ही काय कामाक लागला. ही बघा मित्रांनो, आपली एक गाडी इली आणि आपल्या गाडीसोबत माणसा पण इली आहेत, कारण लांब हा. आता आपण आवळ काढत आहोत. हे बघा, हे माझ्याजवळ संभव एक गोटे घेऊन खेळू किलो होतो, काम काय करणार नाही, बघू शकतास. भावांनो, मगाशी बघला असतास तर कोणच माणसं नव्हती. आता बघा, सगळी माणसं इलेली आहेत बरोबर टायमिंगवर, आपापल्या कामाक लागली सगळीजण आता. तर भावांनो, ही बघा, आता गाडी इली, त्यांनी सगळी वजी वगैरे आणून टाकला नी. इकडे संतोनाना नांगरीत होतो एकटोच. बघू शकतास, कामाक उशीर न करता आम्ही पटापट कामाक सुरुवात केला, कारण शाळेचे लोको बिको होते आज, त्यामुळे जरा पटकन व्हायत. हय आपल्या बाजूकच हय मोहन आणि होतो, बघू शकतास कसो ट्रॅक्टर चालवता तो. ह्या दळ्यात लय रान होता, म्हणून त्याका दोन चार वेळा जरा फिरूचा लागला. आता ती रान उकलतात.
मित्रांनो, यो बघा पाऊस इलेलो हा, कारण तेवढा पावसात कोण जास्त टोवत नाही, कारण जास्त पाऊस लागला तर मग ते रोंबे काढले असते ते हुरतात, त्याच्यामुळं आम्ही काम थांबवला. बघू शकतास. आणि जसं पाऊस गेलो तसं लगेच सगळ्यांनी कामाक सुरुवात केल्यानी, कारण आमका ह्या सगळा लवकर करून दुपारी जेवू का कोंडम्यात जायचा होता. हे बघा मित्रांनो, याचे मी जेवढं जेवढं रिकामं होतो तेवढे सगळ्याचे मी रोंबे काढून ठेवलं आहे. आता मी जरा बसलो आहे, तर म्हटलं यांका तुम्ही टोवाच आता तुम्ही. तर बघू शकतास कशी टोवतात ते. तर मित्रांनो, तुमच्याकडे पण अशाच प्रकारे शेती केली जाता काय, तर कमेंट करून नक्कीच सांगा. या बघा आपलं सगळं टोवून झाला, तर आता मी लोक चाललो पुढे कोंडम्यात. तर मित्रांनो, हे बघा आता आपण इलेलो आहोत कोंडम्यात. लोको मी नानानी बाई इलेली आहो. हे बघा कोंडम्यात पण बरेचशी लोक आहेत. आता इकडे बघूया किती लावू आता. आता काय रावला तर आमचा हयत रावलेला तिकडे हा कल लावला होता आणि हो एक दळो.
इथं कोपरा लावून झाला कोंड्या कोंड्या टेंबा.
पहिलं होतं कोण झालं मोकळं की नाही म्हटलं अजून 4 दिवस नाही.
जवळजवळ मित्रांनो 12:30 वाजले आहेत. म्हटलं हा तेवढा थोडासा लावून घेऊया, तर संध्याकाळी बरा पडात. आणि ही एवढी आपली अजून आउट काढूची हा, ही काढून काढून लावणार आपण. हे बघू शकता सगळे काता जेवूक बसले आहेत. आता दुपारचं 1 वाजलेलो हा. ही जी काय मजा असते ना जेवूची, ती काय वेगळीच असता. ही बघा सगळी माणसं आमची आता आउट काढूक बसलेली आहेत, कारण जेवढं जेवढं लवकर आवटीचं गोपुर खाली होईल तेवढं आपल्याला लावूक भेटात. आणि हे बघा इकडे लोको मी नी बा इकडे लावीत होता, म्हणजे पटापट आम्ही दोघं जण लावीत घेतला.
कशा कशा
अरे आवटीची त्यांनी घेतला ना किती वेळा आवटी काढून घेतला.
या बघा आपला गुटा आता दिसेन असा झाला या, म्हणजे कमी लोकांकडे आपल्याकडे.
ही माझी भाऊजी, ही भारती काकू आणि हो ह्यो संस्कार असा बोलत जा.
म्हटलं तुमका दाखवीन, बघू शकतास कसे गुटावर बसलो तो बारको पोरको.
हो तो बोल ना. नाचलो
काय ह्या काय गे?
आवडी
काय करतो त्याचा?
रोंबेट तो ती
मग सांगा कशी ठेवतात ती?
दोन दोन काडी घालून टोवूची रोंब्यात.
याच्यासून काय बनता?
त्याच्यात मग खत घालूचा, मग तो उभं होणार, मग ते काका कल्यास धरणार झाला. आणखी काय समजत नाही की साधा सोपा विचारतो.
समजता आपण विचारतोय. व्हिडिओ टाकूच्या ना, पण त्यांका बाकीच्यांका काय काय समजत नाही, त्यांका दाखवू नको.
ही बघा अशी जमीन धरलेली आहे, त्याला गुटा वडतात.
ही शेती त्यांनी बघलेली नाही. संस्कार गुटा हळू वड सरळ.
तर मंडळींनो बघू शकतास, नाही नाही म्हणता म्हणता आमच्याकडनं लई टोवून घेतला नाही, कारण आज लोकोनी बाय भेटला होता. आज शाळेत नव्हती, आज रविवार होतो म्हणून भेटले. बघू शकतास, कारण उद्या हे नाही आहेत म्हणून आजच सगळा हा काय आता काम करून घेणार आहोत आम्ही. तर चला मित्रांनो, आजचा आपला काम झालेला सगळा, आता आपण चाललो घरी आहो. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघला असाल, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.